दिसला पाहिजे का?
हा, जय महाराष्ट्र, जय जय पुणे. पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज मध्ये सरांचं पण आणि सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज सर आपल्या बरोबर आहे. सगळं परिचय तुम्हाला भेटणार आहे की कुठले सर आपल्या बरोबर आज आपल्या या लाईव्ह चर्चेमध्ये आलेले. सर, थोडस मी इजाजत घेतो की हा जो लाईव्ह सेशन आहे आपला दुसऱ्या चॅनलवरती पण आपण म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवरती पण लाईव्ह करू, म्हणजे लोक जुडली पाहिजे आपल्या बरोबर. हा सर, चालू करू चर्चा. लोक यायला सुरुवात झालेली आहे सर. तुमचा खूप खूप मी स्वागत करतो सर. आणि सर, तुम्ही इथपर्यंत आपल्या या चॅनलवरती आलेले सर, खूप अभिनंदन सुद्धा करतो सर, की तुम्ही मला म्हणजे बघायला गेलं की एक वकील साहेब इथपर्यंत आलेले. सर, मी तुमचा परिचय देण्याच्या अगोदर तुम्ही तुमचा परिचय द्या सर. सर, आवाज येतो माझा तुम्हाला? हॅलो हॅलो सर, आवाज येतो माझा तुम्हाला? हॅलो. सरांना कॉल आले असेल ते त्यामुळे बिझी झालेले. हॅलो सर, आवाज येतो तुम्हाला माझा? ओके. मित्रांनो, आज सर आपल्या बरोबर आहेत. तुमचे जे काही प्रश्न असणार आहे तुम्ही थेट विचारू शकतात. बघायला गेलं, एक मिनिट हा, सर आले, पुन्हा आले सर. सर, तुमचा परिचय द्या लोकांना, लोक जुडले गेलेले इथं सर.
हॅलो, पॉवर ऑफ अटर्नीची माहिती देतो मी थोडक्यात आता, कशी बनवायची पॉवर ऑफ अटर्नी.
हो, okay sir, okay sir, okay sir. Sir, पहिला तुमचा परिचय द्या.
पॉवर ऑफ
नाही नाही, लोक हे जाणून घेण्यासाठी उत्सुक झाले की आज आपल्या या लाईव्ह चर्चेमध्ये कुठले साहेब जुडले गेलेले आहेत.
हा, नमस्कार, मी ॲडव्होकेट भरत पवार. आम्ही प्रॉपर्टी संदर्भातली सिव्हिल मॅटर्स सर्व करत असतो. कासिम शेख यांचा परिचय झाला आणि त्यांनी मला सांगितलं की आमच्या लोकांना थोडंसं गायडन्स हवा आहे, तर थोडक्यामध्ये आपण परिचय आणि ते गायडन्स देऊन टाकू तुम्हाला.
तर आज फक्त पहिला टॉपिक असल्यामुळे आपण जनरल पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे काय आणि ते का बनवायचं ते थोडक्यात सांगतो, मराठीमध्ये सांगतो.
बरोबर.
चालेल?
बिलकुल सर, काही प्रॉब्लेम नाही.
ओके. ओके.
आणि मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असले पॉवर ऑफ अटर्नी विषयी तर सरांना तुम्ही विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये मेसेज टाईप करू शकता. Okay sir. तर तुमचा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे का सर काही?
हां, नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसतोय, बरोबर. मोबाईलवरती लाईव्ह दिसत नाहीये.
ओके ओके सर.
ते काय होतंय, लॅपटॉपवरती घेतला असता ना तर मला व्यवस्थित सांगता आलं असतं.
हां हां हां.
जनरल पॉवर ऑफ अटर्नी आणि स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी अशा दोन पॉवर ऑफ अटर्नी असतात.
तर घ्या ना सर, तुम्ही घ्या.
तर स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी हे स्पेसिफिक काम करण्यासाठी दिलेलं असतं.
okay.
म्हणजे हे प्रॉपर्टी विकायचं आहे, या प्रॉपर्टी संदर्भात काय देवाणघेवाण करायचे, हे स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी. आणि जनरल पॉवर ऑफ अटर्नीमध्ये काय की बाबा हे प्रॉपर्टी आहे, या संदर्भामध्ये कॉर्पोरेशनमध्ये जाऊन टॅक्स भरायचा आहे, लोकल ऑथॉरिटीकडे जाऊन काही कंप्लायन्स करायचा आहे किंवा त्याचा मेंटेनन्स करायचा आहे, लाईट बिल भरायचं आहे, त्या संदर्भात दिलेलं असते. अथॉरिटी आपण का देतो, तर ती व्यक्ती इथं नाहीये तर ती तिच्या नातेवाईकांना किंवा तिच्या मित्रांना किंवा तिच्या घरामधल्या व्यक्तीला त्याची अथॉरिटी देते की माझ्या बिहाफमध्ये तू स्वतः इथं उपस्थित राहा आणि मी सांगल तेच काम तू याच्यामध्ये कर. जनरल पॉवर ऑफ अटर्नीमध्ये जनरल कामं करायची, म्हणजे फॉर एक्झाम्पल की त्या प्रॉपर्टी संदर्भात मेंटेनन्स करायचा आहे, ठीक आहे. आणि स्पेसिफिक पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे फक्त कारण एकच दिलंय की ती मला प्रॉपर्टी विकायची आहे, मी आता इथं नाही, मी भारताच्या बाहेर जाणार आहे किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जाणार आहे, 2 वर्षानंतर येणार आहे, तर आता मी तुला अथॉरिटी देऊन टाकतो, तू विकून टाक. आता याच्यात होतं काय की ती व्यक्ती आहे नाहीये, तिचं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे आणि प्रॉपर्टीचं डिटेल हे सगळं व्हेरीफाय केलं जातं, चेक केलं जातं, त्यांची माहिती घेतली जाते, डाटामध्ये आपण माहिती भरतो आणि नंतर मग व्हेरीफाय करतो पर्पज काय, कशासाठी करतोय, हे सगळं आपल्याला खात्री झाल्यानंतर आपण जिथलं जे सब रजिस्टर ऑफिस असतं त्या ठिकाणी जातो, या डॉक्युमेंटची नोंदणी करतो आणि नंतर ती नोंदणीची प्रत घेतो आणि त्याच्यावरती बाकीचे सर्व कामं करतो. Thank you. हे सर्वात सोपं 2 मिनिटांमध्ये.
बरोबर बरोबर. सर, आता मला एक विचारायचं सर की आजकाल लोक आहे ना घाबरतात सर गुंठेवारीची जमीन घ्यायला किंवा गुंठेवारी मधला घर घ्यायला, तर त्या लोकांसाठी काय मार्गदर्शन देऊ शकता सर आपण?
हा बघा, घर घेताय तर तुम्हाला पहिलं त्या प्रॉपर्टीचं जे टायटल आहे तर ते कशावरून ठरतं? 7/12 उतारा, प्रॉपर्टी कार्ड, PMCचं टॅक्स रिसिप्ट, MSCBचं लाईट बिल, वॉटर बिल, ही सर्व कागदपत्र तुमच्याकडे आहेत का? 7/12 असेल तर फेरफार, मागील 15 वर्षामध्ये त्या प्रॉपर्टीचा फेरफार झालाय का? तर आता गुंठेवारी प्रॉपर्टीमध्ये शासनाने स्कीम आणलेली आहे की तुम्ही त्याचं नियमितीकरण करा, त्याच्यासाठी हे सर्व कागदपत्र आम्हाला सादर करा, ती एक चलन द्या, तिथं आर्किटेक्चर येतील, ते प्रॉपर्टी चेक करतील, त्याचं उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम, आणि जेवढं तुम्ही अथॉरिटी दिलेली आहे तेवढंच बांधकाम केले का हे पाहतील आणि जर त्यांनी ते चेक केलं तेवढं असेल तर ते तुम्हाला लगेच त्याचं रेग्युलरायझेशन म्हणजे नियमितीकरणाचा परवाना तुम्हाला देऊन टाकतील. असा परवाना ज्या प्रॉपर्टीला आहे ती प्रॉपर्टी घेण्यामध्ये आजच्या घडीला आपल्याला काही बंधन नाही. अशी प्रॉपर्टी आपण बिनदिक्कतपणे घेऊ शकतो, प्रोव्हाइडेड तुम्ही त्या प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्र आपल्या जवळच्या वकिलांना दाखवावे, त्यांच्याकडून सर्व कागदपत्रांची खात्री करावी आणि त्यांच्याकडून कन्फर्मेशन आल्यानंतरच अशा प्रकारचा व्यवहार करावा. फसवणूक होऊ नये ही अपेक्षा आमची.
बरोबर ना. आणि सर, आज बघायला गेलं तर लोक एने जागेच्या, एने बांधलेल्या प्रॉपर्टीच्या पाठीमागे लागलेले, पण त्या प्रॉपर्ट्या जे एने जागेवर बांधलेले ते साध्या सामान्य माणसाच्या बजेटमध्ये नसतात सर. आणि समोरचा माणूस बोलतो की मग ती गुंठेवारी का खरेदी करावी, म्हणजे तो गुंठेवारीकडे जातो पण बाकीचं बॅकग्राऊंड जो फ्लॅश झालेले आहे, ते जे काही तोडले गेलेले ते त्याच्या नजरेमध्ये येतं की माझं मी घेतलं नंतर माझं पण तोडून टाकणार आहे. आता तर तुम्ही ते बोलले की एवढे एवढे बघावे, एक जनरल माणसाने केव्हा गेलं तिथं तर एक शॉर्टकट मध्ये काय चेक करून त्याला लगेच त्वरित कळू शकतो की हे गुंठेवारी मधलं पण घर घेतलं तर तो फायदेशीर असणार आहे. कारण की त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, एक एजंट त्याला दाखवतो आणि तो म्हणतो की लगेच सर, म्हणजे एकदम भारी भारी चकाचक घरं असतात आणि एजंट म्हणतो की लगेच टोकन द्या, पण समोरचा माणूस बोलतो की मी जाऊन वकिलाला दाखवणार. पण काय होतो गेम की वकिलाला तो दाखवत नाही लवकर, मग ते प्रॉपर्टी आहे ना दुसरंच कोणतरी चांगला माणूस असतो तो खरेदी करून, त्याला समज आहे की ती प्रॉपर्टी लगेच खरेदी करून टाकतो. मग नंतर तो वकिलाला दाखवतो, वकिलाला जाईपर्यंत मग त्याला कळतं की ती प्रॉपर्टी गेलेली आहे. म्हणून काही लोकांचे मन नाराज होतात की म्हणतात की नको, डायरेक्टली एने असलं तर बोला, पण एनेचे भाव तसे वाढलेले असतात. थोडस कळालं सर माझ्या, म्हणजे एका झटक्यामध्ये.
एनए प्रॉपर्टी हा एक वेगळा विषय होतोय. एनए प्रॉपर्टी हा एक वेगळा विषय होतोय. एनए साठी सर्वसामान्य माणूस जात नाही. बिल्डर जातात, जमीन खरेदी करतात.
नाही जात.
त्या जागेला जर रस्ता असेल 20 फुटाचा तर त्याचा एनए होतो, अदरवाईज होत नाही. आता प्रश्न येतो की लगेचच पैसे द्या आणि लगेचच घाई घ्या, तर कायद्याच्या दृष्टीने एक बंधन आहे, बायर बी अवेअर, म्हणजे घेणाऱ्याने आपल्या हक्कांबाबत जागरूक राहायचं. तुम्ही सांगितलं तिथं उडी मार आणि तुम्ही उडी मारली तर तुमचे पाय तुटतील, तर तुम्हाला त्याचा दवाखान्याचा खर्च स्वतः करावा लागणार आहे.
बरोबर ना.
म्हणून कुठल्याही बाबतीत घाई करायची नाही.
बरोबर ना.
भले प्रॉपर्टी घ्यायची आहे, तुम्ही त्यांना चिचुके देणार नाही, तुमच्या कष्टाचे पैसे देणार आहे, बँकेतून कर्ज काढून पैसे देणार आहे, म्हणून तुम्हाला त्याची काळजी घ्यावी लागेल.
नाही.
हो, बरोबर ना.
उज्ज्वलीला दिलं.
आणि
ते
झटपट कसं काय गुंठेवारीची माहिती घ्यावी की झटपट ही प्रॉपर्टी क्लिअर असणार आहे?
झाडावरती
एका ट्रिक मध्ये की ही प्रॉपर्टी क्लिअर आहे सर, कसं काय कळणार त्या माणसाला गुंठेवारीचं?
ऑनलाईन
गुंठेवारी नियमितीकरणासाठी महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये त्यांचे जे सब रजिस्ट्रार ऑफिसेस आहेत, कॉर्पोरेशनचे टॅक्स ऑफिस आहेत, त्या ठिकाणी त्याचे सर्व डॉक्युमेंट सादर केलेले आहेत.
7 XL 5
ज्यांनी ज्यांनी केलेत आणि नियमितीकरण केलेत तर त्याची माहिती त्या सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये आहे. तर त्या आयुक्त कार्यालयात तुम्ही अर्ज केला, माहिती दिली तर तुम्हाला ती माहिती मिळू शकते की याचं झालेलं आहे किंवा नाही झालेलं.
हो.
आता एनी प्रॉपर्टीच्या बाबतीत जर असेल तर कलेक्टरचं जे आहे, कलेक्टर पुणे कार्यालय किंवा संबंधित कलेक्टर कार्यालय या ठिकाणी तुम्हाला त्या जमिनीचा सातबारा फेरफार याच्या नोंदी दिल्यात तर त्याचं अकृषक आहे, कृषक आहे, सातबारा आपल्याला स्पष्ट सांगतो. सातबारा हे सगळ्याचं मूळ आहे, तिथं तुम्हाला लगेच क्लिक होऊ शकते. त्याच्यावरती तलाट्याचा सही शिक्का असेल तरच तो सातबारा ग्राह्य धरावा, ऑनलाईन सातबारा ग्राह्य धरू नये.
बरोबर ना, बरोबर ना. भरपूर. सर, आता काही लोक जे आहेत गुंठेवारीचे जे 1 गुंठा, 1 ते 10 गुंठ्याचे प्लॉट खरेदी करतात, 1 ते 10 गुंठ्याचे. नंतर पुढे जाऊन काही काळानंतर सरकारचे नियम काही चेंज झाले तर त्याचा फायदा लोकांना भेटू शकतो सर. आणि त्यासाठी समोरच्या माणसाने हे जे गुंठेवारी जागा आहे त्याचे पेपर कसे काय चेक करावे?
परत तेच सांगतो की शासनाच्या पॉलिसी ह्या सर्वसामान्य माणसाला फायदा कसा होईल या दृष्टीने असतात. आणि आता एक पॉलिसी आहे आणि परत 10 वर्षानंतर दुसरी पॉलिसी असं होत नाही. तर पॉलिसी ह्या पुढील 10 वर्ष 20 वर्ष याचा विचार करून बनवल्या जातात. जो काही फायदा आहे तो सर्वसामान्य माणसाला कसा फायदा होईल याचा विचार करूनच पॉलिसी बनवल्या जातात.
ओके, बरोबर. आणि सर, जसं आता 11 लोकांमध्ये सातबारा होणार आहे जमिनीचं. आता आमचे जे काही डेव्हलपर एवढे चांगले की ते काय करतात की अर्धे पैसे दिले रजिस्ट्रेशनच्या वेळेला, त्यांना सातबारा खरेदी खत करून देऊन टाकतात. हे योग्य असतं का? आणि काय म्हणजे नंतर नंतर जे पैसे फेडणार तर लोकांच्या मनामध्ये येतं की हे लोक अर्ध्या अर्ध्या ह्याच्यामध्येच पैसे म्हणजे सातबारा खरेदी खत हे करून देऊन टाकू राहिलेले. नंतर ते पैसे कसे काय घेतात सर? एक संमतीपत्र असतो का त्यांचं की नंतर तुम्ही पेड केल्यानंतर क्लिअर म्हणजे तुम्हाला नंतर देऊन टाकणार आम्ही संमती?
स्कूल कॉलेज बंद.
अशा प्रकारे फसवणूक होण्याची शक्यता आहे. तर मी जसं सांगितलं, पहिलं 30 वर्षाचा सर्च रिपोर्ट तुम्ही त्या जागेचा घ्यावा आणि त्याच्यानंतरच काय तो व्यवहार करावा.
हां.
जाहीर नोटीस लोकल न्यूजपेपरमध्ये मराठी इंग्लिशमध्ये देणे, अशी जी आम्ही जागा घेत आहोत, कुणाचं या संदर्भात काही देवाणघेवाण असेल तर त्यांनी आमच्या वकिलाला 15 दिवसात संपर्क साधावा.
बरोबर.
अशा केसमध्ये ज्यांचा त्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट आहे ते लोक ऑब्जेक्शन घेतात. त्यांनी बघितलं नाही, त्यांचे वकील असतात, ते बघत असतात आणि दररोज न्यूजपेपरमध्ये तो त्या एरियामधला न्यूजपेपर असेल तर त्याच्यामध्ये हे लोकांच्या जागृतीसाठी दिलेलं असतं की कुणाची फसवणूक होऊ नये. आणि जर तुम्ही घाई गडबडीमध्ये असा व्यवहार केलात की आता आम्ही देतो, उरलेले नंतर देतो, तर तुमची फसवणूक होणार आणि एक लिटिगेशन होणार हे मात्र नक्की आहे.
बिलकुल.
तर अशी फसवणूक होऊ नये म्हणून तुम्ही स्वतः जागरूक राहणं आणि जाणकार वकिलाची मदत घेणं खूप आवश्यक आहे.
बिलकुल. बिलकुल. सर, आता शेवटचं हे की तुम्हाला काय ह्याच्याबद्दल काय अजून काय बोलायचं का सर? का नेक्स्ट लाईव्ह मध्ये आपण चांगली चर्चा करू?
तुम्ही केलेला उपक्रम स्तुत्य आहे. खूप चांगला उपक्रम आहे. याद्वारे लोकांची जनजागृती होत आहे. आज तुम्ही पाहत असाल कोर्टामध्ये लाखो केसेस पेंडिंग आहेत, त्यांचे निकाल वर्षानुवर्षे पेंडिंग आहेत. म्हणून शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये. शहाण्या माणसाने आपल्या अधिकारांबद्दल आणि कर्तव्यांबद्दल जागरूक राहावं आणि समोरचा माणूस आपल्याला जी काही माहिती देत आहे तर ती चेक करून घ्यावी. एवढंच आपण आता करू शकतो आणि असं जर आपण केलं तरच आपण जागरूक आहोत आणि आपल्याला कोणी फसवणार नाही.
बिलकुल.
Okay, thank you.
नाही. बिलकुल. Thank you sir. Jai Maharashtra, Jai Jai Pune. धन्यवाद सर.
जय महाराष्ट्र.